राज्यामध्ये सायबर भामट्यांनी आता नवा उद्योग सुरू केलाय. व्हॉट्सअपवर आरटीओच्या दंड चलनाच्या नावानं APK link पाठवत तुमची बचत पूर्णपणे साफ करतायत. नाशिक जिल्ह्यातील एका शासकीय अधिकाऱ्याला असाच गंडा घालण्यात आलाय. नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात या रिपोर्टमधून. सध्या सायबर गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. तुमच्या मोबाईलवर एखादी लिंक पाठवून एका क्षणात तुमचं बँक खातं रिकामं केलं जातं. हे सायबर भामटे सध्या अनेकांना गंडा घालतायत. पाटबंधारे विभागाच्या कडवा प्रकल्पातील या आहेत कनिष्ठ अभियंता सोनल नंदलाल ढिकले. सोनल यांच्या मोबाईलवर आलेल्या एका लिंकवर त्यांनी क्लिक केलं आणि एका क्षणात त्यांचं बँक अकाउंट रिकामं झालं. सोनल यांच्या व्हॉट्सअपवर आरटीओचा दंड झाल्याबाबत एक मेसेज आला. हा दंड भरण्यासाठी RTO चलान APK 500 या नावानं एक फाईलवर क्लिक करून दंड भरायला सांगितलं गेलं. दंड कोणता आणि कशासाठी आला हे पाहण्यासाठी या महिला अधिकाऱ्यानं या APK फाईलवर क्लिक केलं. मात्र ते क्लिक करताच मोबाईल काहीसा हँग झाला. पुन्हा बंद करून सुरू केल्यानंतर त्यांच्या खात्यातील 9,93,604 रुपये सायबर चोरट्यांनी लंपास केल्याचं त्यांच्या लक्षात आलं. 15 जूनला घडलेल्या या घटनेनंतर पोलिसांनी तपास केला असता धक्कादायक वास्तव समोर आलंय. सायबर भामट्यांनी फोन हॅक केल्यानंतर 33 वेगवेगळ्या बँकांच्या खात्यांमध्ये ही रक्कम चोरट्यांनी ट्रान्सफर करून घेतली. त्यामुळे आता त्यांची रक्कम मिळवणं पोलिसांसाठी एक मोठं आव्हान ठरतंय.
बरेचदा लोकांना वेगवेगळ्या फसव्या लिंक्स येतात किंवा APK files येतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी कंटेंट लिहिलेला असतो आणि मग उत्सुकतेपोटी आपण ते डाउनलोड करतो. तर अशा पद्धतीची कुठलीही APK file आपण डाउनलोड करू नका. ती 100% फसवी असण्याची शक्यता असते.
सुशिक्षित अधिकारी सुद्धा अशा वेगवेगळ्या ट्रॅपमध्ये अडकून आपले लाखो रुपये गमावून बसतायत. त्यामुळे सोशल मीडिया अथवा Android मोबाईल वापरताना योग्य ती काळजी घ्यावी, तसंच कोणत्याही APK फाईलवर क्लिक करू नये असं आवाहन आता केलं जात आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.